हा, काय खाली जायचं? खाली जायचं का? तिकडं नको जाऊ. ए, खाली खाली चल मग, चल. त्यार पडन ते बब्या, इकडे चल. पडन ते पडन. काय करतो तू इथं? हा हा, रुसलाय का? बरं बब्या, हो काय? हो, रुसलाय तू? बरे बबड्या, रुसलाय काय? हा, हो हो, काय? हो हो, ते बघ ते बघ ते बघ कसं गाजतंय तिथं. हा, चल मग खाली खाली चला, चल खाली. ते बघ तिथंच बबड्या. संध्याकाळची गोळी कुठली वाच बरं. हीच आहे का? आहे का? हीच आहे ना? ह्यात वाच, ह्यात ह्यातली हीच आहे का? बघ एकदा वाच, इकडून नाव आहे, आहे ना? हा, हीच आहे. मग एक घेतो हा, एकच घ्यायची ना ही?
हम्म.
हा, मला खायची. आता हे बघा, हे पण आहे का? हे ह्याच्यात ह्याच्यात ह्यातलीच आहे का?
ह्याच्यात म्हणलं की बघते.
ह्याच्यात ह्याच्यात <laughs> घेतली का? ही आहे का ही? ही गोळी
दोन टाइम. हा.
बघा, वाचा. आता दात न काढू, वाच. हा, हीच आहे ना? चला घेऊ का मग? हे बघा डॉक्टर, ही गोळी खातो मी. हा, ही बरोबर खाल्ली, बरोबर खाल्ली, तुम्ही लिहून दिलं तेच आहे. ही एक आहे. हे कुठली आहे बघा, ह्यातली घेतली का? हे हे ना, बघ ना, वाचून बघ, तीच आहे ना? आता घेऊ का? हे बघा, हे गोळी. घेऊ का? झाल्या आता ह्यातल्या तिन्ही खाल्ल्या. बबड्या, हे राजा, आता साऱ्या गोळ्या खाल्ल्यात, बरोबर आहेत ना? अरे हां, बरोबर आहेत ना साऱ्या गोळ्या बबड्या? ए राजा, बब्या, ए हिरो. बरं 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 बरं, चला मग, चला झोपायला, चला चला झोपायचं का? हां, अरे चल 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 चला. अरे तिथं कुठं झोपतो? चल आपलं तिकडे चल चल.